मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण ओबीसी मधून आरक्षण देण्यात येऊ नये अशी ठाम भूमिका महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे अध्यक्ष तथा माजी खासदार Ramdas Tadas यांनी मांडली आहे. मराठा समाजाने मुंबईत आंदोलन सुरू केले. ज्यावेळी निवडणुका येतात त्या त्यावेळी हे आंदोलन केलं जातंय. विशेष म्हणजे महाराष्ट्रात तसेच देशात ओबीसी समाजाची संख्या अधिक आहे, त्यामुळे जनगणनेवर आधारित आरक्षण दिले गेलं पाहिजे. महाराष्ट्र ज्यावेळी स्थिर राहतो त्यावेळी जाती जाती झगडे लावण्याचं काम पवार साहेब करतात. पवार साहेबांची आता सत्ता नाही आणि येणारही नाही. जेव्हा निवडणुका येते तेव्हा आंदोलन केले जाते असा आरोप देखील Ramdas Tadas यांनी केलाय. वर्ध्यात माध्यमांना प्रतिक्रिया देताना Ramdas Tadas यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
पवार साहेबांचे आमदार भेटायला आले. पवार साहेबांच्या आमदारांना त्यांना गाड्या दिल्या आणि उपोषणाला साथ देण्याचं काम तेच करत आहे. याही अगोदर असंच झालं, आताही असंच झालं. ज्यावेळेस महाराष्ट्र स्थिर राहते त्यावेळेस जाती जातीमध्ये झगडे लावण्याचं काम हे पवार साहेब हे सातत्याने करत आहे, कारण त्यांच्या हाती आज सत्ता नाही आहे, पुन्हा येणारी नाही. म्हणून भारतीय जनता पक्षाचं जेव्हा सरकार येते त्यावेळेस मात्र यांचं उपोषण चालू होते. लोकसभेच्या वेळेस तेच पाहिलं आपण चित्र, विधानसभेच्या वेळेस तेच पाहिलं, आता जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका तेच चित्र आपण पाहतो. निवडणुका संपल्या तर घरी बसते, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून आमची सुद्धा मागणी आहे, आमची पहिलीही मागणी होती, आज बी मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल आमचा विरोध नाही आहे, परंतु ओबीसी मधून मात्र त्यांना आरक्षण देऊ नये ही आमची मागणी आहे. आणि ते आम्ही जर होत असेल, जर सरकार दबावाला बळी पडत असेल तर या देशातला ओबीसी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत जर आपण इतिहास पाहिला की अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री बनले, परंतु हा प्रश्न त्यावेळेस आला नाही. पण दोन हजार चौदा मध्ये देवेंद्रजी फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले, त्यावेळेसपासून हा प्रश्न उपस्थित झाला की मराठाला ओबीसी मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. आपल्या विदर्भाचा प्रश्न नाही आहे. विदर्भात कुणबी समाज जो मराठा समाज म्हणतो तो कुणबी समाज हा ऑलरेडी ओबीसी मध्ये आहेच, परंतु जे पश्चिम महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, इथले जे मराठा समाज आहे त्यांना ओबीसी मध्ये घ्यावं ही मागणी रास्त नाही आहे. कारण पहिलेच ओबीसी समाज हा तीनशे बावन्न जातीचा आहे. अनेक जातीला न्याय कसा मिळेल जर ओबीसी मध्ये मराठा समाज येईल तर. आणि म्हणून आमची सुद्धा मागणी आहे की ओबीसीला पुन्हा बारा टक्के आरक्षण वाढवून द्यावं, या दृष्टीने सरकारनं विचार करावा. या देशात दोनच जाती आहे, एक गरीब आणि श्रीमंत. गरीब गरीब राहिला आणि श्रीमंत श्रीमंत झाला. आणि आणि म्हणूनच जातीय जनगणना ज्यावेळेस होईल त्यावेळेस माहीत पडेल की कोणाला किती आरक्षण द्यायला लागेल. आणि म्हणून जातीय जनगणना हे महत्वाचं आहे. ती जी आमची मागणी आहे महाराष्ट्र प्रांतिक तेली समाजाची, ती आता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी जाहीर केली आणि लवकरच जातीय जनगणना होईल, त्यावेळेस आपल्याला सर्व माहीत पडेल. पहिलेपासूनही मागणी होती, महाराष्ट्र प्रांतिक तेली समाजाची मागणी होती की या देशात जातीय जनगणना झाली पाहिजे. जाती गणना झाली तर कोणत्या समाजाचं वर्चस्व कुठं राहते हे माहीत पडेल. आणि म्हणून ओबीसी या देशात सर्वात मोठा ओबीसी आहे, जो सत्तावन्न टक्के आहे आणि मराठा समाज हे चार ते पाच टक्के आहे. आणि मग ओबीसीचं आरक्षण जेव्हा तुम्ही मागता तेव्हा जातीनिहाय जनगणना जेव्हा होईल त्यावेळेस, आणि म्हणूनच आमची मागणी आहे ते सुद्धा सरकारने आता या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी जाती गणना सुरू करू हे आश्वासन दिलं, त्याला सुरुवात सुरुवात झाली आहे आणि लवकरच ते जाती गणना झाल्यानंतर या सर्व समाजाला न्याय मिळेल. जरांगे पाटलाचं उपोषण मुंबईला चालू आहे, या अगोदरही सुद्धा त्यांनी उपोषण केलं. त्याची मागणी ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही त्यांची मागणी आहे. आमचं मत त्याच्या वेगळं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, त्याच्या ती गरीब लोक आहे, कारण मराठा समाजामध्ये काहीच लोक श्रीमंत झाले आणि अनेक लोक गरीब आहेत, त्यांना आरक्षण मिळणं हे काळाची गरज बी आहे. पण ओबीसी मधून त्यांनी मागू नये, त्यांना अलग आरक्षण द्यावं, त्याकरिता सरकारनं काय धोरण करायचं ते करावं, पण आमच्या ओबीसीच्या ताटातून त्यांना द्यावं हे संयुक्त नाही आहे. कारण या देशात ओबीसी समाज सत्तावन्न टक्के आहे आणि तीनशे बावन्न जाती आहे. त्या तीनशे बावन्न जातीवर अन्याय होईल. उलट ओबीसीचं बारा टक्के आरक्षण पुन्हा वाढवून द्यावं, कारण आता जे आरक्षण आहे ओबीसीला ते फार कमी आहे, ते सुद्धा वाढवून दिलं पाहिजे, तरच तर ओबीसीला खरा न्याय मिळेल. या अगोदर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं होतं आणि त्यानंतर सरकार गेलं. सरकार गेल्यानंतर मात्र काँग्रेस पक्षानं पाठपुरावा केला नाही आणि ते आरक्षण मग टिकलं नाही. पवार साहेबांनी काल असं म्हटलं होतं की सत्तर टक्के, जसं तामिळनाडूमध्ये सत्तर टक्के आरक्षण त्या सरकारनं केलं आणि सुप्रीम कोर्टात ते टिकलं. महाराष्ट्र सरकारनं वाढवा करायची केंद्राची मान्यता घ्यावं लागते. मी तर त्याही पलीकडे जाऊन असं म्हणतो का जाती जनगणनेच्या माध्यमातून आरक्षण मिळालं पाहिजे.
सत्तावन्न टक्के आता ओबीसी आहे आणि फक्त चार ते पाच टक्के मराठा. मराठा समाजाला त्या प्रमाणात आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना अलग आरक्षण द्यावं. परंतु ओबीसी मधून मात्र त्याला आरक्षण मिळू नये म्हणून आमचा हा लढा सातत्याने राहील. आम्हाला कोणाच्या आरक्षणाबद्दल बोलायचं नाही आहे, पण जेव्हा आम्हाला आताच तर कमी आरक्षण आहे ओबीसीला, त्याच्यातूनही जर मराठ्याला आरक्षण दिलं तर मात्र ओबीसीचं आरक्षण कमी होईल आणि कुणालाच न्याय मिळणार नाही. तीनशे बावीस ज्या जाती आहे पोटजाती त्याच्यावर अन्याय होईल आणि म्हणून आम्हाला आमची सक्त मागणी आहे की मराठ्याला आरक्षण द्यावं पण ओबीसी म्हणून देऊ नये, हीच आमची सातत्याने मागणी आहे. आणि जर सरकारने मराठा समाजाला आरक्षण ओबीसी मधून दिला तर आमचा सुद्धा लढा फार मोठ्या प्रमाणात राहील. ओबीसीचा पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण देशभर हा लढा आम्ही लढू. आम्ही असं होऊ देणार नाही, कारण आम्हालाही येणाऱ्या काळात जी नवीन पिढी त्यांनाही पुढच्या काळात आम्हाला प्रश्न उपस्थित करेल, त्यांनाही सुद्धा आम्हाला जबाब द्यावा लागेल. म्हणून आमचं सक्त मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यावं पण ओबीसीतून देऊ नये, हीच आमची सक्त मागणी आहे.